जयंतीसाठी आणलेल्या भाज्या: वांगी आहे, घेवडा आहे, फरसबी आहे, पावटा आहे, वाटाणा आहे. आता सगळ्या बायका येऊन भाज्या साफ करतील.
दत्त जयंतीसाठी आणलेली फुले आहेत. आता भरपूर फुले आणलेली आहेत. आता आपण याचे काय काय केले ते पाहणार आहोत. गुलाबाच्या फुलांचे वेगवेगळे प्रकार आणलेले आहेत आणि गुलाबाच्या फुलांचे कलरसुद्धा खूप सुंदर आणि छान आहे. आता आपण सगळ्या देवांसाठी हार बनवणार आहोत. भरपूर झेंडूची वे आणि वेगवेगळी फुलं आणलेली आहेत. झेंडूचे पण भरपूर प्रकार आहेत. सर्व देवांसाठी आपण हार बनवलेले आहेत. आता सर्व देवांना आपण हार घालून घेणार आहोत. वेगवेगळ्या फुलांनी सजलेले दत्त मंदिर. दत्त जयंतीसाठी सजलेली दत्त मूर्ती आणि दत्त जयंतीसाठी काढलेली रांगोळी.